सर्वांना नमस्कार. P M G educational चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये नवीन काय बदल झालेले आहेत ते नवीन बदल आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये अर्ज करण्याची मुदत एकतीस ऑगस्टपर्यंत वाढवण्याचा निर्णय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखालील बैठकीमध्ये घेण्यात आलेला आहे. तर सध्या महाराष्ट्रामध्ये सध्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेची जोरदार चर्चा आहे आणि या योजनेच्या माध्यमातून राज्य सरकार महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये देणार आहे. या योजनेसाठी पात्र महिलांना कागदपत्रांच्या काही अटी ठेवण्यात आल्या होत्या, परंतु कागदपत्रे बनवण्यासाठी राज्यभरात तहसील कार्यालयावरील गर्दी पाहता राज्य सरकारने काही महत्त्वाचे निर्णय घेतले आहे. राज्य सरकारने लाभार्थी महिलांसाठी कागदपत्रांमध्ये शिथिलता दिली आहे. ज्या महिलांकडे डोमिसाईल म्हणजेच अधिवासी दाखला नाही त्या महिलेकडे पंधरा वर्षापूर्वीचं रेशन कार्ड, मतदान ओळखपत्र, शाळा सोडल्याचा दाखला किंवा जन्मदाखला यापैकी एकही कागदपत्र राहिलं तरी त्या महिलेला या योजनेचा लाभ घेता येणार आहे. तसेच या योजनेसाठी राज्य सरकारने पंधरा जुलै ही अर्ज करण्याची शेवटची तारीख दिली होती, पण राज्य सरकारने ही मुदत दोन महिन्यांनी वाढविली आहे. याचाच अर्थ आता राज्यातील महिला या योजनेसाठी एकतीस ऑगस्टपर्यंत अर्ज करू शकणार आहे. राज्य सरकारने केलेल्या या घोषणेमुळे आता महिलांना तहसील कार्यालयामध्ये जायची गरज नाही. आता आपण पाहूया की यामध्ये नेमक्या अटी आणि काय आहे आणि नवीन घोषणा कोणकोणत्या आहेत ते आज आपण पुढे पाहूया. त्यामध्ये पहिली आहे, सदर योजनेमध्ये अर्ज करण्याची मुदत दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस ते पंधरा जुलै दोन हजार चोवीसपर्यंत ठेवण्यात आली होती. या मर्यादेत सुधारणा करण्यात येत असून आता सदर मुदत दोन महिने ठेवण्यात येत असून ती एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत लाभार्थी महिलांना अर्ज करता येईल. तसेच दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थी महिलांना दिनांक एक जुलै दोन हजार चोवीसपासून दरमहा पंधराशे रुपये आर्थिक लाभ देण्यात येणार आहे. दोन, या योजनेच्या पात्रतेमध्ये अधिवास प्रमाणपत्र आवश्यक असल्याचे नमूद करण्यात आले होते. आता लाभार्थी महिलेकडे अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड किंवा मतदान ओ ओळखपत्र किंवा शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा जन्मदाखला यापैकी कोणतेही ओळखपत्र किंवा प्रमाणपत्र गाय ग्राह्य धरण्यात येणार आहे. तीन, या योजनेतून पाच एकर शेतीची अट वगळण्यात आली आहे. चार, सदर योजनेत लाभार्थी महिलांचा वयोगट एकवीस ते साठ वर्षाऐवजी एकवीस ते पासष्ट वर्ष वयोगट करण्यात येत आहे. पाच, परराज्यात जन्म झालेल्या महिलांनी महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचे जन्मदाखला किंवा शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येईल. सहा, अडीच लाख रुपये उत्पन्न दाखला जर नसेल तर ज्या कुटुंबाकडे पिवळे व केसरी रेशन कार्ड उपलब्ध असेल त्यांना उत्पन्नाच्या दाखल्यातून, प्रमाणपत्रातून सूट देण्यात येत आहे. सात, सदर योजनेत कुटुंबातील एका पात्र अविवाहित महिलेला सुद्धा या योजनेचा लाभ घेता ये देण्यात येणार आहे. तर अशा प्रकारे ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये नवीन अपडेट आलेले आहे, ते मी तुम्हाला सांगितलेले आहे. मला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर असेच नवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटूया पुढील नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत thank you.